काय नाव आहे तुमचं?
शौकत दस्तगीर शेख, राहणार उपळाई, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
तालुका? बरं, काय झालं प्रकरण? तुम्ही ते मत्स्य व्यवसाय करता, तुम्ही काय तर कुठं निवेदन दिलं तुम्ही?
मुख्य सचिव, कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद धाराशिव.
बरं, काय विषय आहे ते, काय झालंय?
हे आपल्याकडं ऑर्डर आहे. आपल्याला 5 वर्षासाठी ठेका कळंब उपविभागाने दिलेला होता.
कुठल्या गावासाठी तलाव देत होता? कुठल्या गाव?
उपळाई पाझर तलाव क्रमांक 1 आणि 2.
बरं.
आणि त्यांच्याकडे वारंवार मी पैसे 30 जून 2025ला त्याची डेट संपत होती, ठेक्याची मुदत. मी वारंवार त्यांच्याशी पत्रव्यवहार केला, पैसे भरून घ्या म्हटलं तरी तिथं कळंब ऑफिसला एक पवार साहेब म्हणून आहेत, त्यांनी काही पैसे भरून घेतले नाहीत. आणि 30 तारखेपर्यंत त्यांनी माझं टाळाटाळ करून ठेका रद्द करण्याच्या प्रक्रियेत होते. तर मी त्या ऑर्डरच्या आधारे स्टेट बँक ऑफ इंडिया येरमाळा शाखेतून जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभागाकडे DD फाडून उस्मानाबादच्या ऑफिसला आवक जावकला नोंदवलेला आहे.
बरं, किती रुपयाचा DD फाडलाय?
5270 रुपयाचा आहे, तलाव क्रमांक 1 आणि तलाव क्रमांक 2.
तुम्हाला तलाव किती वर्षासाठी दिला होता?
आम्हाला तलाव 5 वर्षासाठी दिलेला होता आणि त्यांनी ते अचानकच काही कुठल्या तरी संस्थेची मागणी आल्यामुळं आमच्याकडून काढून घेण्यासाठी त्यांनी आमचे पैसे भरून घेतले नाहीत.
बरं, आता तुमची ही बातमी चालू करायच्या अगोदर चर्चा केली होती की आम्ही त्या तुमच्या कळंबच्या लघु पाटबंधारे विभागाला संपर्क केला आहे. आत्ता पवार म्हणून त्यांचे संपर्क केला होता आम्ही. तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला तर तुम्ही खाजगी आहेत आणि जर खाजगी माणसाला तलाव दिला असेल तर संस्थेने जर मागणी केली नंतर तर संस्थेला दिला पाहिजे आणि तलाव जे आहे ते 5 वर्षासाठी तुम्हाला दिलेलं नाही, एका वर्षासाठी दिलं असं त्यांनी म्हणले.
त्यांनी असं तरी कुठं लिहिलंय की संस्थेची मागणी आल्यानंतर तुमच्याकडून तलाव काढून घेण्यात येईल, असं तरी ह्या ऑर्डरमध्ये कुठं लिहिलेलं आहे? आणि
आणि नियम तसा आहे त्यांचा की संस्थेने मागणी केली तर खाजगी माणसाला देता येतं.
तसं त्यांनी कळवावं ना, मे महिन्यात पाऊस झालेला आहे, त्यांनी तसं पत्रव्यवहारानं कळवलंय का लीकी काय आहे का काही नाही त्यांच्याकडं, काही सुद्धा दिलेलं नाही.
तुम्हाला पत्र वगैरे काय दिलंय का?
मीच उलट पत्रव्यवहार केलाय त्यांच्याकडे की बाबा 30 जूनला तुमच्या ठेक्याची मुदत संपत आहे, तर मी पैसे भरण्यासाठी पुढच्या वर्षासाठी तयार आहे.
मग पुढं?
तर त्यांनी पैसे घेतले नाहीत, वारंवार मला परत पाठवण्यात आलं. नंतर मी 30 तारखेला येरमाळ्याच्या SBI मध्ये जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभाग उपविभाग कळंब यांच्या नावे DD फाडून आपल्या उस्मानाबादच्या मत्स्य विभागाला आवक जावकला नोंदवलेला आहे.
बरं, ते तुम्ही पुन्हा मग त्याच्यामध्ये बीज सोडलंय का मच्छाचं?
हो, सोडले ना सर, सोडलं.
किती रुपये सोडले ते?
ही बघा ना, माझ्याकडे पावती आहे.
किती रुपयाचं आहे?
ही जवळजवळ 70,000 रुपयाचं बी आहे. रहू कटला, रहू आणि कटला 30,000.
इकडे बघा.
ही बघा, इकडे बघा, जवळजवळ 70,000 रुपयाचं बीज आहे. रहू 30,000, सपर्णीस 20,000 आणि 20,000 ग्रास कार्प सोडलेला आहे.
मग
आता काय
मग ते बी तुम्ही तुमच्या मुदत संपल्यानंतर सोडले का अगोदर सोडलं?
मुदतीच्या अगोदर सोडलंय सर, मुदतीच्या अगोदर सोडलं. ही ऑर्डर आहेच ना आपल्याकडं, ती पुढच्या वर्षी पण आपल्याकडेच राहणार आहे अशा हिशोबानं मी ती सोडलेलं आहे. परंतु त्यांनी काही कळवलंच नाही, लेखी कळवाय पाहिजे होतं, त्यांनी काही कळवलंच नाही सर.
मग आता काय करणार तुम्ही?
आता काय कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती बघू, मागू न्याय, न्यायपालिकेवर विश्वास ठेवून न्याय मागू.
नाहीतर काय करणार तुम्ही आता?
आता काय विलाज आहे का, कोर्टात जावं लागेल, भांडावं लागेल, त्याच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही ना. आता मी ही जी खर्च केलेला आहे 70,000, ती व्याजाबट्ट्यानं पैसे काढून केलेला आहे आणि माझी मुलं लहान लहान आहेत आणि माझा मत्स्य विक्रीचा व्यवसाय, छोटंसं दुकान आहे येरमाळ्यामध्ये आणि त्याच्यावरच प्रपंच गुजारे चालू आहे सध्या तर. तसं ह्यांनी मला फसवणूकच केली म्हणावं लागेल. मला जर न्याय नाही मिळाला तर मी उपोषणाला बसणार आहे आणि
आणखीन काय मागणी?
काय माझं झालेलं नुकसान भरपाई द्यावा आणि नाहीतर तो ठोका माझ्याकडेच राहू द्यावा, एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही. मला ज्या लोकांनी फसवलंय त्या संबंधित लोकांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावे आणि मला न्याय मिळावा.
मग आता काय करावं लागेल त्याला?